जिल्हा पंचायत मतदारसंघातील भाजप उमेदवार फ्रेंझिला रॉड्रिगीस यांच्या समर्थनार्थ घरोघरी प्रचार मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे भाजप सोबत कळंगुटचा सा विकास साधण्यासाठी प्रत्येक मतदारांशी जोडले जाणे महत्वाचे आहे असं मायकल लोबो यांनी यावेळी सांगितलं या प्रचाराला स्थानिकांनी उत्साहात सहभाग नोंदवला ओ टू मे का सॉरी आणि जिकोन आणि वी वि शॉ ऑल द बेस्ट अँड ऑल द सपोर्ट फ्रॉम माय साइड अँड फ्रॉम द टीम साइड ऑल्सो सो ऑल द बेस्ट थँक्यू डे वेरी हॅप्पी दॅट फ्रेंडझिलिया अ फ्रेश प्लेस हेज टेकन इन टू द इनिशिएटीव टू कॉन्टेस्ट द सिलेक्शन आणि हा मागत सगळे कोस्टल बेल्ट्या सगळ्या लोकां तसेच आमचे वयर रावपी म्हणजे ते साईडीन रावी लोक तसे कांदोलीचे लोक आरपोरा नागवचे लोक सगळल्यानी एक मत फ्रेंडिलिया वुमन हेल्थ सेल्फ ग्रुप्स त्यांना हे करतली पॅकेजिंग मशीन दितली वैक्यूम मशीन कोल्ड स्टोरेज दोघात युथा त्यांना स्पोर्ट्स ये दितली फुटबॉल शूज एक्क्युपमेंट दितली हा त्यांना मगेर ये स्टोरेज हे पण वॉटर फैसिलिटीज ते ओपन बीच पार्क्स आणि सगळे जागेचे असतं सीसीटीवी सी टी इंस्टॉलेशन असं आमचे रिलिजियस आणि सेक्रेट प्लेसीस आिंगा एम एल ए न्यू प्रोजेक्ट स्टार्ट इन इंडो कॉम्प्लेक्स सो आम्ही वॉटर फिल्टरेशन प्लांट सिवेज प्लांट मागीर हॉट मिक्सिंग ऑफ रोड्स न्यू पाईपलाईन्स घालवची आ ट्रान्सफॉर्मर्स या पाटी लेडीज गॉड झाला म्हणजे न्यू फेस इंट्रोड्यूस केला बाय सिलीन रॉड्रिगीज आम्ही सगळे जण त्याच्या ववतात आणि सगळे त्याच्या बाहेर सरल्या आणि वी वी शॉ ऑल द बेस्ट एंड ऑल द सपोर्ट फ्रॉम माय साइड एंड फ्रॉम द टीम साइड ऑन सो ऑल द बेस्ट फॅज यू या तेन्ना तुवें जे कितें काम केल्लें आसा ते, ते ते ऑलमोस्ट कम्प् कंम्प्लीट केल्लें कांय उलय नायन्टी पर्संट कंप्लीट जाल्लीं आसा फक्त एक रेनोवेशन एंड अपग्रेडेशन ऑफ सायंट स्पोर्ट्स क्लब वॉलीबॉल कोर्ट आसा पळय ताका आमी अपग्रेडेशन करून घेतला आनी uh, दुसरी गोष्ट आमी एक न्यू बॅडमिंटन कोर्ट करता हांगासर तुज्या पोरवाड वॉर्ड नंबर टू वन सो थंयसर ते काम चालू असं शॉर्टली ते सोपतले पोल्स घालवाचे उरल्या आणि कोटींग करला सो मोस्ट ऑफ द वर्क्स जस्ट टू वर्क्स ऑन गोय फर्स्ट टाईम नोटीस कलंगूट कॉन्स्टिट्युंसी बी जे पी एन एम एल ए मायकल लोबो ऑलवेज सपोर्ट्स यंग फ्रेश टॅलंट विथ अ न्यू फेस आणि किती खाती दुसऱ्या कॉन्स्टिट्युंसी आणि दुसऱ्या एरियात पळयत जाल्यार लोक युथा प्रोमोट करू भिये ते फाले आता एम एल ए जोक शकता ते यु नो एड ग्रो बट नॉट मायकल ही डजन केअर ही वॉन्ट्स यंग पीपल ही वॉन्ट्स यूथ टू टेक अप दिस इनिशिएटिव्ह टुडे वेर रिली हॅप्पी दॅट फ्रेंजिला अ यंग फ्रेश फेस एज टेकन इन टू द इनिशिएटीव टू कॉन्टेस्ट दक्शन आणि तुका डिफरन्स किती ते सांगता जस्ट काल डिक्लेअर झाल्या कॅन्डिडेट आणि टुडे आय वेंट एन आज सिटींग विथअ ब म्हाका यूथ फोन मागता आणि ते न्यू स्पोर्ट पिक्कल बॉल वॉट कॅन बी डू आय सडू जाता करू मा सेल्फ हेल्प ग्रुप त्यांना मे पॅकेजींग आणि वॅक्युमां त्रास जातात तेलिज फोन चालू यू नोट सेंग दॅट तू जिकून येत आम्हाला मी करू कॅन सी द कनेक्ट बिकॉज ऑफ दिस कनेक्ट समटाम्स दे डोट गो टू एम एल ए बट यूथ यूथ ते कनेक्शन इझी जाता सो ट्स अ वेरी गुड इनिशिएटिव्हिव्हिव्हि आय वि ऑल द बेस्ट शी रिप्रेजेट्स द फिशिंग कम्युनिटी द मेजॉरिटी अमांग्स द कॉस्ट बट इफ यू सी त्याचा डे अँड ह दे इज नो डिफरंस द हिंदू मुस्लिम कॅथलिक सगदा एव्हरीबडी टुगेदर मटो इज ऑलवेज दिस हाऊ कलांगूट वॉज इन द पास्ट हाव गोवा वॉज इन द पास्ट एव्हरी वन वर्किंग टुगेदर सेलिब्रेटिंग एव्हरी फेस्टिवल टुगेदर विथ द सेम इंटेनशन सेम मोटीव एन्ड विथ फ्रेंजिला वी वॉन्ट टू कन्वे दीस मेसेज टू ऑल प्लीज सपोर्ट दिस यंग कॅन्डिडेट सिटींग ऑन द लोटस लोटस इज अ सिंबल प्लीज कम आउट इन लाज नंबर अँड सपोर्ट दिस फ्रेश फेस डेट मयकल एन्ड बी जे पी हेज गिव्हन टू ऑल ऑफ आयज कलांगुटान वुमन एम्पॉवरमेंटा खात्री झेडपी कॅन्डिडेटी लेडीज डिक्लेर झाली आणि फ्रेंजिलियासिस त्याचे लोकल वोकल फॉर लोकल आणि स्पेशली फिशरमॅन बेल्ट वाक्को रेप्रेझेंटेशन फॉर फिशरमॅन बेल्ट फर्स्ट टाइम आम्ही दिल्ले पीक आणि ज्यांना आम्ही फिशरमॅन बेल्ट म्हणतात त्यांच्या फिशरमन बेल्टात खूपशे इशूज आहात वेदर इट इज बीच बीचार हार्ट घालता पण तो इशू हा बीचार जागे जे जा टुजमचे तिथून चिल्ड्रन्स पार्क आणि एल्डर्सांसपास ह्यो फेसिलिटी आम्ही करून दिवप त्याच्या बाहेर जे बीच वेजिटेशन आहात ते राखून सोदता सो आउट ऑफ द बॉक्स थिंकिंग म्हणजे चोडसे जिल्हा पंचायत मेंबर म्हणतात आम्ही चक्का टायल्स घालतले रिटेनिंग वॉल नाल्ला जे बांधतले ते सेम कामं पंचायत करतात सेम कामं जिल्ला करतात सेम काम आमदाराचे हातूनसून जाता डब्ल्यू आर डीच्या हे आउट ऑफ द बॉक्स थिंकिंग वयता ते जाग्या चिल्ड्रन्स पार्क जे आम्ही पोर्रान केला ज्या आधी जिल्हा फंडान आम्ही बाब आमचा जिल्हा पंचायत मेंबर आलो त्याने हिंगासर आमचे पोरटन आरडीए मार्फत आम्ही केला आणि त्याने पोशे मोडले जे दोघांचे पोशे ऍड करून आम्ही बरो पार्क दीड एक कोटी वीस लाख सुमार आम्ही मोडून बरो फुटसाल ग्राउंड पार्क चिल्ड्रन्स पार्क थिंगासून केला आणि फेसिलिटी आमच्या भुरग्यां खातीर आमच्या बायलां खातीर दिवपाची गरज आहे ते सांगलेलेच आहात आपण स्विंग मशीन असो सेल्फ हेल्प जे कोण पिकल करता कोण पेरात करता कोण आमचे लोकल स्वीट्स करता दोस करू कोण आणि तेंच्या खातीर ते दाकटुली स्टॉला घालून पर्मनंटली त्यांना दिवप कॉस्टल बेल्टात जे करून ते आपले सामान थिं घरा वस्तू करून हा ते इकोप हे आमचे वुमन एम्पॉॉॉवरमेंट म्हणता हे आणि भायर भारस कोण बरे काम करू सोदता सॅल्फ हेल्प ग्रुप तेंका स्टॉलां घालून दिवप हे काम सगळे बाय फ्रांजिलिया कोत्तले आणि आमचं तेको तेका असतो आणि हा मागतं सगळे कोस्टल बेल्ट्या सगळ्या लोकांक तसेच आमचे वयर रावपी म्हणजे ते सायडीन रावपी लोक तसे कांदोलीचे लोक आरपोरा नागवाचे लोक सगळल्यानी एक मतान फ्रेंजिलियाक रॉड्रिगीस हा मत घालचे आणि तेका निवडून हाडचे टू सर्व द पीपल ऑफ कलांगूट झेडपी कॉन्स्टिटुंसी एरिया आणि आय वी एश्योर गुड डेवलोपमेंट फ्रॉम आवर गरमेंट फंड जिल्हा पंचायत फंड एम एल ए फंड आणि बाकीचे जे आमका फंड एवलेबल आता थ्रू गरमेंट ऑफ गोवा ते सगळे आम्ही लोकांतील कामां करून देतले